हां, आज मी आमच्या शेजारी राहणाऱ्या इंदुमती होनकळस त्यांच्या घरी आलेली आहे. त्यांच्या थोरल्या सुनबाई ज्योती होनकळस यांच्या हातची मला भाजी खूप आवडते. आई द्यायची आणि ती पण सतत द्यायची. तर त्या भाजीसाठी आम्ही काय वापरले म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे आंबट चुका घेतलेला आहे आणि तो सोलून घेते आता निवडून चांगला. आणि ही पालकची गड्डी आहे. पालक आणि आंबट चुका याच्यापासून गोड भाजी, आंबट गोड भाजी इतकी सुंदर असते. आज म्हटलं तिच्याच हातची चव खायची, का नेहमी आवडते, घरी केलेली तशी होत नाही, पण आत्ता मात्र तिच्याकडून बनवून घेणार आहे. चला तर मग आता भाजी निवडून झाल्यावर तुम्हाला दाखवते.
हा चुका आणि पालक.
हां, पूर्ण एक गड्डी घेतली ना?
हो, एक गड्डी चुका आणि एक गड्डी पालक.
पालक. हां, अच्छा.
धुवून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे.
चांगल्या स्वच्छ आणि आता चिरायला सुरुवात केली.
आता चिरायचा बारीक.
बर बर.
पालक बारीक चिरावा लागतो, पालक मऊ होत नाही लवकर, चुका लगेच मऊ होतो.
हां हां, लवकर मऊ होत नाही म्हणून. बर बर, चालेल. आता पूर्ण चिरल्यावर पुढचं पाहूया आपण.
हो हो.
आता काय करणार आहेस?
तेल टाकते.
तेल टाकणार. पहा, कुकर ठेवलेला आहे तापत, तापलाय तो कुकर, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि भाज्या ह्या चिरून घेतलेल्या आहेत, पूर्ण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मसाला काय काय टाकायचं ते आता तुम्हाला दाखवतं. हे काय घेतलेलं आहे इथे?
हा लसूण घेतला थोडा चिरून आणि हे आलं लसूण कोथिंबीरचा गोळा आहे.
हां, गोळी.
हां,
आणखीन काय टाकणार आता?
चार मोहरीचे दाणे टाकते. आपलं तेल तापले का बघायला.
बरं बरं. अच्छा, तेल तापलं का पाहण्यासाठी मोहरीचे दाणे टाकलेत 5-4.
हो हो. हिंग,
आत्ता हिंग टाकलाय त्याच्यामध्ये,
लसूण
लसूण टाकलाय.
थोडासा लाल झाला की
हां,
हा आलं लसूण कोथिंबीरचा गोळा टाकला आहे.
गोळा टाकलाय त्याच्यामध्ये, म्हणजे डायरेक्ट शिजायला टाकते म्हणायचं.
हो, डायरेक्ट शिजायला टाकते, ते छान होते भाजी.
बर बर बर, मुरतंय सर्व त्याच्यात, एक जीव होतंय.
हां, मुरते सगळं. हां,
हां हां. हळदही टाकली,
हळद.
लाल तिखट
हां, लाल तिखट टाकायचं. तिखट आपल्या आवडीनुसार.
चवीनुसार.
हां, तिखट कमी जास्त.
मसालाही टाकला का?
हे लाल तिखट आहे, लाल मिरची नुसती, थोडीशी धनेजिरे पूड
हां, बर.
आणि चवीला थोडासा काळा मसाला. गरम मसाला असेल तर गरम मसाला टाकू शकता थोडासा.
काळा. बरं बर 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 बर.
ही भाजी गोडच असते त्यामुळं तिखट जास्त टाकलं नाही आहे.
नाही टाकायचं. हां, नाही टाकायचं.
आता ही भाजी त्यात टाकून देऊ.
बर, एवढी बसेल का त्याच्यात?
हो, बसते ती जरा वाफेनी खाली बसते नंतर.
हां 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 हां.
आंबट चुका आहे त्याच्यामध्ये, पालक.
आंबट चुका आणि पालक.
नुसती आंबट चुकाच केली तर खूपच आंबट होईल.
नाही, ती पण छान लागते.
हो का?
हो, आम्ही आमच्याकडे गौरीच्या जेवणात फक्त चुक्याचं गरगट असतं.
नुसती त्याची पण करता? हो का?
गौरीच्या नैवेद्यामध्ये.
बर बर बर. काही पद्धत असेल
हो हो, फक्त चुका असतो मग तेव्हा.
परंपरेने आलेली.
हो हो, छान लागते ती पण.
अच्छा अच्छा. हं, हं, हं. आता हिला काय झाकण लावून ठेवायचं कुकरला, पाणी टाकायचं थोडं.
हा, एक शिट्टी घ्यायची.
पाणी टाकायचं.
थोडंसं नाही, पाणी थोडंसं टाकायचं.
हं. सुटतं पाणी, त्या भाजीलाच पाणी सुटतंय.
पाणी सुटतं त्याला, पण थोडंसं टाकावं लागतं कारण आपल्याला हाटीव भाजी करायची आहे.
मीठ चवीपुरतं.
हां, चवीप्रमाणे मीठ, नंतर चव बघून परत टाकायचं.
बर. हां
तर साधारण 1-1.5 चमचा टाकले.
हां.
थोडीशी खाली बसली की मग झाकण लावून थोडंसं पाणी टाकून.
की झाकण लावायचं. बर. त्याची काही एक शिट्टी करून घेणार का?
हां, एक शिट्टी घेणार आणि एक 5 मिनटं ठेवणार.
बर बर.
पण पालेभाजी.
आता हलवणार आहे का थोडंसं?
हां, थोडं हलवते मी, खालीवर करते थोडं.
हां हां हां. या भाज्या लगेच होतात वाफेवर, याला काही लागत नाही जास्त वेळ.
हां हां, वाफेवर होतात. आणि यात आता डाळ आणि शेंगदाणे भिजत घातले होते 1-2 तास,
भिजत घातले होते का? हां.
थोडे टाकायचे.
मग ते हटता येते का भाजी?
हो, येते येते, हाटता येते. रवीनी घुसळायचं त्याला.
छान लागतात या भाजीमध्ये हे शिजलेले डाळ आणि शेंगदाणे.
हां, डाळे शेंगदाणे, खोबरं असेल ओलं तर त्याचे पातळ काप, मुळा असेल तर मुळा टाकता येतो.
ओलं खोबरं, हा ओलं खोबरं. हा हा, कोकणी पद्धतीने.
हो, हां, तसंही छान लागतं ते. पातळ काप करून टाकायचे खोबऱ्याचे, मुळ्याचे.
आता झाकण लावणार.
हो हो,
बर बर.
थोडंसं पाणी टाकते.
पहा, थोडं शिजण्यासाठी पाणी टाकलं, पाणी सुटतंच भाजीला.
सुटतंच त्याला.
छान वास सुटला फोडणीचा आता.
हम्म.
आता झाकण लावणार.
झाकण लावते आता.
किती शिट्ट्या घेणार आता?
एक शिट्टी घेणार आणि एक 5 मिनिटं ठेवणार. आता प्रत्येकाच्या कुकरप्रमाणे मी एकच शिट्टी घेते आणि एक 5-7 मिनिटं ठेवते साधारण.
हां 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 हां. चलो शिजू द्या.
मऊ हां.
हां, थोडा वेळ पाहूया आपण आता.
हो.
थंड झालाय का?
झालाय.
बरं. एक शिट्टी घेतली
उघडून एक शिट्टीने 5-7 मिनिटं ठेवले.
थंड करायला.
हां, आणि नंतर थंड करून दिलाय. एक शिट्टी घेऊन 5-7 मिनिटं गॅसवर ठेवले.
बर बर बर. हे पाही भाजी आता पूर्ण शिजलेली आहे. हे पहा. छान शिजली बघा ती. आता ती हलवून घेते त्या भाजीला जरा.
जरा घोटून घ्यायचं आता ह्याला.
कुकरमध्येच घोटताय का?
हां, यातच घोटते म्हणजे ते उडत नाही जास्त.
बर. अच्छा अच्छा. म्हणजे एकजीव होते मग सगळं छान.
एकजीव होते मग.
चुका तर होतो ताबडतोब, पालकचाच प्रश्न असतो जरा.
हां, पालकच जरा मऊ होत नाही.
तो मऊ होत नाही, मग तो मऊ करून घ्यायचा. रवीनं आता ती एकजीव करून घेतलेली आहे पूर्ण.
हम्म.
मऊ झाली, चांगली मऊ झालेली आहे. हां, ते पहा. लसूण मसाला तिखट आपण त्याच्यातच टाकलेलं होतं. झाले की एकजीव आता?
हम्म, काय
बरं बरं, वा छानच. आता ते हटून झाली जरा थोडीशी एकजीव केली रवीने. आता काय करणार?
भांड्यात काढून घेते.
हां, आणि फोडणी झालीच, झालीच फोडणी.
फोडणी आपण फोडणी देऊनच, हां, फोडणी आता काय घालायची गरज नाही.
बर बर बर, वा सुंदर पद्धत आहे मग तर. छान शिजली बघा, मऊ झाली भाजी. आता याच्यात आणखीन काय ॲड करायचं राहिलं?
आता ह्याला पीठ लावायचं, थोडंसं गूळ,
हां
आंबट असते त्यामुळे थोडासा गूळ टाकायचा.
हां, गुळ तर हवाच त्याला. घट्ट झालेली आहे म्हणून तो कुकर धुवून त्याचं पाणी आता त्याच्यात टाकलं.
हां, घट्ट झाली. तुम्हाला हवं तसं पातळ घट्ट हां करू शकता.
करायचं घट्ट पातळ. हां, वा छान.
हे बघ कशी झाली.
हां, छान झाली, छान दिसती छान. आता उकळायला ठेवायची का पुन्हा?
हां, असं त्याला थोडंसं पीठ लावायचं, डाळीचं पीठ.
बर बर बर. हां, थोडंसंच लागत असेल नाही का?
थोडंसं थोडंसं.
हे आता बेसन पीठ होतं ना, ते पाण्यामध्ये खलून घेतलेले 2 चमचे टाकले त्यांनी आणि पाण्यामध्ये चांगले एकजीव करून घेतले, चमच्याने हलवले पहा, आणि ते आता याच्यामध्ये टाकायचं. खरं तर आम्ही पण बनवतो घरी, पण ते ज्याच्या त्याच्या हातची चवच असते बघा. म्हणतात आपला हातन जगन्नाथ, प्रत्येकाला प्रत्येकाची चव वेगळी असते. आणि त्याचमुळे मी आज ठरवलंच होतं की चला ज्योतिताई होनकळस यांच्याकडूनच ती भाजी करून घ्यायची. तर त्यांची चव अफलातून असते पहा. म्हणजे त्या जेव्हा द्यायच्या तेव्हा पोट भरत नव्हतं असं मी म्हणेल की खूप छान. मुलगाही माझा डॉक्टर आहे, पण तोही म्हणायचा यांची भाजी फार सुंदर, एकदा तुम्ही करून घ्या ना त्यांच्याकडून. आता हे याच्यामध्ये टाकायचं का?
हो, हे आणि हलवायचं, नाही तर ह्याच्या गठळ्या होतात.
बरं. पाय हे जे हां हां.
हलवत हलवत.
ती भाजी शिजायला ठेवली, त्याच्यात ते 2-3 चमचे बेसन पीठ घेतलं होतं, ते एकजीव करण्यासाठी त्याच्यात टाकायचं. वा, सुंदर.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरनं फोडणी टाकू शकता परत लसणाची.
हां, नाही आता सुरुवातीला झालीच म्हटल्यानंतर.
नाही, काहींना ते लागतं असं वरून टाकलेले, तसंही टाकू शकतो, पण आम्ही कधी टाकत नाही.
बर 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 बर. छान झाली, आता तयार झाली.
झाली आता, फक्त यात गूळ टाकायचा.
गूळ राहिला फक्त, उकळी आल्यानंतर टाकणार का?
हां हां, टाकते थोडासा गूळ.
बर बर. किती गूळ टाकते?
हा अंदाजे आपला, तुम्हाला कसं गोड आवडतं तसं अंदाजाने टाकायचं.
बर बर. जसं गोड आपल्याला जितकं आवडतंय ना त्या प्रमाणात गूळ घेतलाय पाहतो आता.
हां हां,
आणि आता त्याला उकळी येते तर त्याच्यामध्ये टाकलंय. आणि भाजीसुद्धा ज्याला जशी हवी तशी त्या प्रमाणात घेतो म्हणे आम्ही, घट्ट पातळ.
पातळ घट्ट. हां,
वा सुंदर, खूप सुंदर वास सुटलेला आहे. वा छान झालीच पहा.
झाली, तयारच झाली भाजी.
धन्यवाद ज्योती, तू ही रेसिपी मला दिल्याबद्दल, सांगितल्याबद्दल आणि स्वतः करून दिल्यामुळं आईची चव, त्यात सुनेची चव, त्या दोन्ही पण मला आज मिळतील, पोट भरेल अगदी असं. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे.
मन भरेल. तयार झाली.
हे पहा, या ठिकाणी थोडीशी नमुन्यादाखल काढलेली आहे. तर तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीची भाजी काही वेगळीच असते, वेगवेगळ्या चवी पण आपल्याला पाहायला मिळतात. तर धन्यवाद रेसिपी चॅनल पाहिल्याबद्दल.